रामगिरी गुरू महाराज यांच्यावर गुन्हा दाखल करा, कडेगाव समाजाच्या वतीने मागणी. कडेगाव पोलीस ठाण्यास दिले निवेदन. इस्लाम धर्माचे प्रेषित हजरत मोहम्मद पैगंबर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम व मुस्लिम धर्मगुरू यांच्याबाबत चुकीचे व आक्षेपार्ह वक्तव्य करत मुस्लिम समाजाच्या भावना दुखवणाऱ्या रामगिरी गुरुनारायण गिरी महाराज सरलाबेट यांच्यावर तातडीने गुन्हा दाखल करावा अशी मागणी कडेगाव मुस्लिम समाजाच्या वतीने करण्यात आली आहे. याबाबतचे निवेदन मुस्लिम बांधवाच्या वतीने कडेगाव पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संग्राम शेवाळे यांना देण्यात आले. दरम्यान यावेळी मुस्लिम समाजाच्या वतीने रामगिरी गुरू महाराजांच्या व्यक्त वक्तव्याचा निषेध करण्यात आलाय. निवेदनात म्हटले आहे की रामगिरी गुरुनारायण गिरी महाराज सरलाबेट यांनी पंचाळे, तालुका सिन्नर, नाशिक येथे प्रवचनात उपस्थित जनसमुदायासमोर इस्लाम धर्माचे प्रेषित हजरत मोहम्मद पैगंबर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम व मुस्लिम धर्मगुरूंची प्रतिमा मलिन होईल असे वक्तव्य जाणीवपूर्वक प्रवचनात केले. यामुळे मुस्लिम समाजाच्या भावना दुखावल्या गेल्या आहेत. त्यांच्या अशा वक्तव्यामुळे हिंदू मुस्लिम समाजात जातीय तेढ, धार्मिक द्वेष पसरवण्याचा जाणीवपूर्वक प्रयत्न केला आहे. म्हणून संबंधित रामगिरी गुरुनारायण गिरी महाराज यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी निवेदनातून केली आहे. यावेळी कडेगाव मुस्लिम समाजातील मुस्लिम बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.